पुष्कळ आहे, क्लिष्ट आहे, पण माझ्या क्षमतेनुसार सोपा करण्याचा प्रयत्न करणार आहे. योगाभ्यासामध्ये मूलतः दोन प्रकार, एक आहे अष्टांग योग, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी हा. दुसरा आहे हठयोग, ज्यामध्ये कुंडलिनी जागृतीचा विचार केलेला आहे. आणि माऊली ज्ञानोबाराय हे अष्टांग योग असो, हठयोग असो, चांगदेव महाराज हे सर्व प्रकारच्या योगाचे अभ्यासक आहेत, ज्ञाते आहेत, जाणकार आहेत. आणि ते ज्यांना शरण गेले असे माऊली ज्ञानोबाराय. म्हणून माऊली ज्ञानोबाराय हे योगाचे ज्ञाते आहेतच, योगीराज आहेतच, योग्यांची माऊली आहेतच. पण विशेष असा आहे की इतिहासामध्ये संजीवन समाधी हा भाग सापडतच नाही. संजीवन समाधी फक्त माऊलींचा. माऊली ज्ञानोबाराय आजही त्या समाधीमध्ये बसून पाहत आहेत. आणि या संपूर्ण 8 दिवसामध्ये आपण सर्वांनी त्याचा फार जवळून अनुभव घेतलेला आहे. आपल्या प्रत्येक क्रियेवर माऊलींचं लक्ष आहे. परवाचा प्रसंग माझ्या चित्तात कोरला गेला. साक्षात इंद्रायणी माता आपल्या कीर्तनात येऊन गेली, कीर्तनातून गेली. परवा पाऊस पडला नाही, पाऊस वाहिला. मग आता माझ्या आतापर्यंतच्या काळामध्ये या दिवसांमध्ये एवढा पाऊस मी कधी पाहिला नाही, पण त्याची संगती मी आपल्याला सांगितली की जणू काही त्या दिवशी श्रावणवद्य अष्टमी असावी असा प्रसंग निर्माण झाला. आताही तुम्ही बाहेर पडा, श्रावणाचंच वातावरण आहे. ही योजना कोणी केली असावी असं वाटतं आपल्याला? हा, माऊलींनी केली आहे.
एकदा मी गुरुवर्य महाराजांच्या बरोबर मंदिरात गेलो दर्शनाला. गाभाऱ्याला दोन दार आहेत, एक पुढून एक मागून. तर एकदा मी गुरुवर्य महाराजांना विचारलं, आपण मागच्या बाजूने गेलं तर काय होईल? ते म्हणले, असं आहे बाळ, गोष्ट क्रमांक 1, मला ते कोणालाही विचारा जे जे गुरुवर्य महाराजांच्या संगतीत राहिले, बाळ हा शब्द त्यांचा फार आवडता, कारण प्रत्येक विद्यार्थी हा त्यांचा मुलगाच, मुलासारखा नव्हे मुलगाच. तर म्हणले, असं आहे बाळ, कोणी पाहेल न पाहिल हा विषय नाही आहे, पण आपण दर्शनाला कुठून जातोय माऊली बघते ना. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे रांगेत थांबले ते काही वेडे नाही, त्यांची फार मोठी तपश्चर्या आहे. मी कुणाच्या पाया पडत नाही कधीच, एकतर माऊलीच्या पडतो नाही तर महात्म्याच्या पडतो, बाकी फारसा कुणाच्या पडत नाही. पण मला जर कोणी सांगितलं की तुम्हाला पाया पडलंच पाहिजे अशी वेळ निर्माण झाली तर कोणाच्या पाया पडा? तर सगळ्यात सामान्य वारकऱ्याच्या पाया पडलं पाहिजे, जो खांद्यावर पताका घेतो आणि कोणालाही काहीही न मागता फक्त भगवंताच्या दर्शनाला चालत राहतो, तो सगळ्यात पूजनीय, सगळ्यात वंदनीय आहे. इतका वंदनीय आहे की भगवंत सुद्धा त्याला आपल्या मस्तकावर घेतो. आणि नामदेवराय, माऊली ज्ञानोबाराय, आता तुम्ही विचार करा, आता सुद्धा काशीला जायचं, आम्ही गेलो होतो आता, चमत्कृती कशाला म्हणतात आम्ही अनुभवून आलो. गुरुरे महाराजांच्या देहावसानानंतर अस्थि विसर्जनासाठी गुरुजींनी सांगितलं की विधी असा आहे, काशीला आणि संगमावर प्रयागराजला अस्थि विसर्जन झालं पाहिजे, पण ते दशक्रियेच्या आत झालं पाहिजे. मग आम्ही एक परिचयाचे पुण्यातले गृहस्थ आहेत, त्यांना सांगितलं आमचं तिकीट काढून द्या, दिलं काढून. आता आपण सगळे रेल्वेने प्रवास केलेला, वेटिंग लिस्ट असते, प्रतीक्षा यादी. तर आमचा क्रमांक होता वेटिंग लिस्टवर 3-4. तर ते म्हणाले होईल कन्फर्म, तुम्ही जा. आणि ती रेल्वे गाडी जी होती, जुगजुग गाडी, ती होती मुंबई ते प्रयागराज अशी. म्हणून आम्ही इथून मुंबईला गेलो.
आमचा बालू उमेश बरोबर होते, मी भैया वर आम्ही गेलो. आणि तिथे गेल्यानंतर ते रेल्वेचा चार्ट तयार होतो 5-5:30ला. आमचं काही कन्फर्म झालं नाही तिकीट. मग आता काय करायचं? मग आम्ही मुंबईतून जी गाडी काढली ते थेट काशीला गेलो. तीच गाडी घेऊन, इथून ज्या गाडीने मुंबईला गेलो तीच घेऊन गेलो काशीला, न थांबता सलग गेलो. मग तिथून प्रयागराजला गेलो. तिथे मौनी अमावस्या 5-6 दिवसांवर होती, प्रचंड गर्दी. पण आम्ही जिथे गाडी लावली तिथून जवळजवळ 15 किलोमीटरवर संगम होता. आता कसं काय जायचं, अडकून पडलो. तर आम्ही एका गल्लीत गेलो. हे सगळं खरं सांगतोय बरं मी, विश्वास नसला तर माझ्याबरोबर जे होते त्यांना विचारा. आणि त्या गल्लीत गेल्यावर एक रिक्षावाला उभा होता, एकटाच. तो म्हणला मी सोडतो चला, आणि गेला घेऊन. आणि आम्ही त्या 16 किलोमीटर अंतर पार करून त्या संगमाच्या मध्यभागात अर्ध्या तासात पोहोचलो, अर्ध्या तासात. आणि बाहेर पडताना मात्र आम्हाला तिथून जवळजवळ 6-7 तास तिथंच लागले, कारण संगमाच्या मध्यभागात जाईपर्यंत गुरुवर्य महाराज आमच्या बरोबर होते. असो, एका मर्यादेपुढे शब्द सुचणार नाहीत मला. सांगण्याचं तात्पर्य, आजही इथून काशीला जायचं, गाडी घेऊन जायचं तरी 26-27 तास लागतात. माऊली आणि नामदेवराय पायी गेले काशीला. माऊली ज्या घरात राहिले ते घरही अजून आहे तिथे, त्याचा आता जीर्णोद्धार होतोय. तर तीर्थावळीचा आपण कधी पुन्हा जेव्हा प्रसंग येईल तेव्हा अभ्यास करू, चिंतन करू. आज आपल्याला थोडक्यामध्ये वर्णन करायचं, थोडक्यात करायचं. माऊलींचं चरित्र हे शिवधनुष्य आहे असं लक्षात ठेवा. मी परवाही आपल्याला सांगितलं की माऊलींचं वाङ्मय म्हणजे माऊलींच्या पायाच्या धुलीकणांसारखं आहे, इतकं मोठं व्यक्तित्व आहे. आणि ते चरित्र काही दिवसात, काही तासात, काही वर्षात आपल्या आवाक्यात येणं शक्य नाही. पण आज आपल्याला समाधीविषयी थोडा विचार करायचा आहे. समाधी या शब्दाचा व्याकरण दृष्टीने अर्थ होतो परमात्म्याच्या ठिकाणी चित्तवृत्तीचं सम्यक स्वरूपाने आधान करणं, आपली चित्तवृत्ती परमात्म्याच्या ठिकाणी स्थिर करणं, याचं नाव आहे समाधी.
लोकांना चमत्कार कळत नाहीत. त्याचं कारण माऊलींनी जे चमत्कार केले ते ज्याच्यासाठी केले त्याला कळत होतं म्हणून केले. फराळ करायला अर्धा तास उशीर झाल्यावर चक्कर येणाऱ्याला कळत नसते ते. फराळ झाला का सगळ्यांचा? फराळ झाला का? एकादशीला ढेकर पण द्यायची नाही, थोडं खा, आज पोटभर खा म्हणणार नाही. एकादशीला ढेकर दिली तर उपास मोडतो. लोक ओ करून लोक एवढं खातात की म्हण पडली त्याच्यावरून, एकादशी तिप्पट खाशी. एकदा एक जण, आज नको जाऊ दे अन्नाचं कशाला आज वर्णन करायचं, एकादशी सोडून द्या. माझ्या डोक्यात आलाच दृष्टांत पण नाही सांगत. माऊलींच्या थोडा एक 2 मिनिटांची विश्रांती घेऊ आपण. माऊलींच्या जीवनावर एक चित्रपट आत्ता प्रदर्शित झाला, तो ज्यांनी केला ते दिग्पाल लांजेकर. त्यांनी छत्रपती शिवरायांवर काही चित्रपट केले आणि आता माऊलींवर केला आत्ता नुकताच. तर ते आपल्याकडे आज भेट द्यायला म्हणून आलेले आहेत. मी त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो. ते धावपळीतून वेळ काढून आले. अजून कुठला तरी नवीन चित्रपट चालू आहे, त्याच्या कामाला त्यांना जायचं आहे. भैया, मी त्यांना निमंत्रण द्यायला गेलो त्यावेळी त्यांनी मला 1-2 प्रसंग दाखवले त्यातले. त्यांना एक प्रसंग सांगितला मी की आपण ज्या अजान वृक्षाखाली पारायण करतो तर शास्त्र असं आहे की योगी महापुरुष जेव्हा समाधी घेतो तेव्हा त्याच्या हातातल्या दंडाला पालवी फुटते. माऊलींच्या हातातल्या दंडाला फुटलेली पालवी म्हणजे अजान वृक्ष आहे. 1-2 मिनिट मनोगत व्यक्त केलं तर बरं होईल.
रामकृष्ण हरी. सगळ्यांना रामकृष्ण. खरं तर इथं व्यत्यय आणतोय मी येऊन असं मला वाटलं. मला बराच वेळ थांबायची इच्छा होती, परंतु तुकोबारायांवरती एक नवीन चित्रपट आम्ही करतो आहोत, त्याच्या संदर्भात पुढे जायचं आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मुक्ताईंवरचा चित्रपट हा महाराष्ट्राच्या चरणी अर्पण करू शकलो, माऊलींच्या चरणी अर्पण करू शकलो. तुम्हा सर्वांच्या आणि माऊलींच्या आशीर्वादानेच, तुकोबारायांच्या आशीर्वादाने हा आता पुढचा एक व्रत आम्ही घेतलेला आहे. तर या सगळ्याला आशीर्वाद म्हणूनच आम्हाला इथे यायला मिळालं असं आम्हाला वाटतं. आणि इथला गुरुवर्यांचा आशीर्वाद घेऊन आता या पुढच्या कार्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. आम्हाला इथे येण्याची संधी दिली, माझी सर्व टीम पण माझ्याबरोबर आहे, ते येण्याची संधी दिली, आशीर्वादाने उपकृत केलं, याबद्दल मी धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
आदरणीय दिग्पालजींचा सत्कार आपले डॉक्टर आशुतोष कंकळ.
पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका श्री सद्गुरु Sakhare Maharaj की जय.
शहाण्या माणसाची अनेक लक्षणं आहेत. त्यातलं एक लक्षण असं आहे की जो आपलं काम झाल्यानंतर थांबत नाही त्याला शहाणा म्हणतात. माऊली ज्ञानोबारायांनी आपल्या अवतार कार्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आता आपण समाधी घ्यावा असा मानस आपल्या सद्गुरूंच्या चरणी व्यक्त केला. ते वर्णन आपण पहा. गुरुवर्य महाराज सांगतात, सामान्य माणसाची कथा सोडा, भगवंताला सुद्धा अश्रू अनावर झाले. माऊली ज्ञानोबारायांनी समाधी करता कार्तिक वद्य त्रयोदशीचा दिवस निवडला. बहुतांश संतांचा समाधी हा वद्यात आहे, बहुतांश. कारण शुद्ध एकादशी ही भगवंताची आहे, म्हणून बाकी संतांनी, जवळजवळ सर्व संतांनी वद्य पक्षामध्ये आपला देह ठेवलेला आहे. माऊली ज्ञानोबारायांचा मात्र संजीवन समाधी आहे. आपल्यापेक्षा लहानानं आपल्या पुढे निघावं फार मोठं दुःख आहे. पण श्रीमन निवृत्तीनाथ जे माऊलींचे सद्गुरू आहेत, त्यांच्या नेत्रातून येणारे अश्रू हे आनंद अश्रू आहे, समाधानाचे आहे. आपल्या समोर आपला शिष्य पूर्णत्वाला प्राप्त झाल्याचे. माझं काही अनंत जन्मांचं भाग्य आहे की माझ्या सद्गुरूंसमोर मी कधी कीर्तन सेवा करू शकलो.
मला अनेक लोक विचारतात की तुमच्या आठवणीतलं कीर्तन कुठलं, तर गुरुवर्य महाराजांच्या समोर जितकीही केली सगळी आठवणीतली आहे, सगळी अविस्मरणीय आहे. आपल्या सद्गुरू समोर आपण परवचा द्यावा, आपल्या सद्गुरू समोर आपण अनुवाद करावा, त्याप्रमाणे आपल्या सद्गुरू समोर आपण समाधीस्थ व्हावं. अहो भाग्य. त्यावेळी जे जे संत समाधीच्या प्रसंगात उपस्थित आहेत त्या सगळ्यांचं वर्णन नामदेवरायांनी केलं. आता आपल्याकडे विस्ताराला तेवढा वेळ नाही आहे, फक्त एका अभंगाचं थोडक्यात चिंतन करून आपल्याला थांबायचं आहे आणि हाच कार्यक्रम पुढे चालू राहील बरं. आपण सर्वांनी आमच्या शब्दाला मान देऊन आजपर्यंत शिस्तीचं परिपालन केलेलं आहे. आजही करावं, उद्याही करावं आणि घरी गेल्यानंतरही करावं. ब्रह्मीभूत तात्यांचं वाक्य असं आहे, माणसाने मरताना सुद्धा शिस्तीत मेलं पाहिजे. लोक फार वेडीवाकडी मरतात, मी पाहिली आहेत. असो, माऊली ज्ञानोबाराय समाधीस्थानाकडे निघाले आणि याच आळंदीमध्ये भगवान सिद्धेश्वराच्या समोर असलेल्या नंदीला बाजूला करून माऊली ज्ञानोबाराय आपल्या समाधीच्या विवराकडे निघाले. नामदेवराय वर्णन असं करतायत, देव निवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. श्रीमन निवृत्तीनाथांनी माऊलींच्या दोन्ही हातांना धरलंय.
एखाद्या राजाला ज्याप्रमाणे राज्याभिषेकासाठी त्यांचे कुलगुरू घेऊन जातात, त्याप्रमाणे या कैवल्य साम्राज्याच्या चक्रवर्ती पदाचा अभिषेक करण्यासाठी सद्गुरू श्रीमन निवृत्तीनाथ माऊलींच्या दोन्ही हातांना धरून त्या ध्रुव पदावर आरूढ होण्यासाठी घेऊन चालले. नदीची आमाशा घातली माजवण, तैसे जनवन कालवले. जोपर्यंत एखादी व्यक्ती आपल्या नित्य सहवासामध्ये असते तोपर्यंत तिचं महात्म्य कळत नाही, आणि कळालं तर त्याच्या इतका भाग्यवान कोणी नाही. ज्याप्रमाणे भगवंताच्या बासरीनं जडावरही परिणाम केला, त्याप्रमाणे माऊलींच्या समाधीच्या प्रसंगामध्ये चेतन तर स्तब्ध झालेच, पण जड सुद्धा स्तब्ध झाले. दाही दिशा धुंद उदयास्ताविणी, तैसेची गगन कालवले. जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी.
कासावीस प्राण मन तळमळ, कासावीस प्राण मन तळमळ,
कासावीस प्राण मन तळमळ, कासावीस प्राण मन तळमळ,
प्राण मन तळमळी, जैसे कामासोळी जीवना वीण, जैसे कामासोळी जीवना वीण, कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, प्राण मन तळमळी. दाही दिशा ओस वाटती उदास, दाही दिशा ओस वाटती उदास, करिता ती सोस मना माझी, कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी. घातियले घोण प्राण आला कंठी, घातियले घोण प्राण आला कंठी, घातियले घोण प्राण आला कंठी, घातियले घोण प्राण आला कंठी. ज्ञानदेवे साठी, ज्ञानदेवे साठी, ज्ञानदेवे साठी तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी. नामा म्हणे देवा वाटतसे खंती नामा म्हणे देवा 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 नामा म्हणे वाटतसे नामा म्हणे देवा वाटतसे खंती चालली विभूती, चालली विभूती, चालली विभूती योगियाची कासावी मन तळमळ कासावी मन तळमळ जैसे कामा सोडे जीवना, जैसे कामा सोडे जीवना कासावी मन तळमळ कासावी मन तळमळ कासावी.